नमस्कार, मी गोपाल चव्हाण. आजच्या व्हिडिओमध्ये आपण CMP वेतन प्रणाली म्हणजे काय याबाबतचा शासन निर्णय नुकताच चार जानेवारी दोन हजार चोवीस ला निर्गमित झालेला आहे. त्यानुसार जानेवारी चोवीस पासून सर्व शिक्षकांचे पेमेंट हे CMP प्रणालीद्वारे होणार आहे. परंतु CMP प्रणाली म्हणजे काय, CMP प्रणालीचे काय फायदे कर्मचाऱ्यांना होणार आहेत आणि याची कार्यपद्धती कशा पद्धतीची राहणार आहे याबाबत सविस्तर माहिती याच व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. CMP प्रणाली कोणकोणत्या शाळांना लागू असणार आहे याबाबत आपण माहिती घेणार आहोत. राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षक तसेच स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित, खाजगी अंशतः अनुदानित शाळेमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे जानेवारी दोन हजार चोवीस पासूनचे वेतन हे चार जानेवारी दोन हजार चोवीसच्या GR नुसार आता CMP प्रणालीद्वारे होणार आहे. आता CMP प्रणाली म्हणजे काय, CMP चा पूर्ण अर्थ काय, CMP म्हणजे काय, CMP म्हणजे cash management product. आता ही प्रणाली कोणी बनवली तर ही प्रणाली स्टेट बँक ऑफ इंडियाने बनवलेली प्रणाली आहे. कशासाठी बनवण्यात आली तर सर्व शिक्षकांचे पगार हे नियमित वेळेवर होण्यासाठी हे प्रणाली निर्मित केली गेलेली आहे. भारतीय स्टेट बँकेच्या CMP प्रणाली व ई कुबेर प्रणाली मार्फत प्रदानासंदर्भात संबंधितांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. सर्व आहरण व सवितरण अधिकारी यांना संबंधित कोषाधिकारी यांचे तंतोतंत पालन करायचे आहे. याबाबतचा शासन निर्णय चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचे वेतन आता CMP प्रणालीद्वारे होणार आहे. परंतु CMP प्रणाली येण्याच्या पूर्वी आपली पगाराची पद्धत काय होती आणि आता CMP प्रणालीमुळे काय बदल याबद्दल सुद्धा आपण माहिती घेऊया. आपण शालार्थमधून जे बिल जनरेट व्हायचं ते पे युनिटला सादर करायचो, पे युनिट ते कोषागारामध्ये मंजुरासाठी पाठवायचे आणि परत मग ते पे युनिटला कोषागार पाठवायचे आणि पे युनिट मग बँकेमध्ये आपले बिल सादर करायचे आणि त्यानंतर संयुक्त खात्यामध्ये पैसे येऊन तो कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जायचा. अशा पद्धतीची आपली जुनी पद्धत होती. परंतु CMP प्रणालीमुळे काय फरक होणार आहे, आता बिले पे युनिटला देणार आहोत, पे युनिट कोषागाराला पाठवणार आहे आणि कोषागाराच्या माध्यमातून मंजूर झालेले पगारी त्या पुन्हा पे युनिटला येऊन पे युनिट सर्व कर्मचाऱ्यांचे खाते पडताळून पगार सरळ आपल्या खात्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे या ठिकाणी बँकेचा रोल CMP प्रणालीमध्ये संपलेला आहे. आणि सोबतच जो पगार संयुक्त खात्यामध्ये सुरुवातीला यायचा आणि त्यानंतर कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग व्हायचा, आता संयुक्त खातं हे सुद्धा बंद होणार आहे. म्हणजेच पगारी सरळ कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. यामुळं या प्रक्रियेमुळं कर्मचाऱ्यांचे वेतन हे लवकर, कमी वेळात, विना विलंब वेळेमध्ये होतील अशी आशा पुढील काळामध्ये आपण करूया. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. Thank you for watching.